नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण रमाचे कौतुक करतात, कारण की रमाचा दहावीचा निकाल खूप मस्त लागलेला असतो आणि तिला शहाऐंशी टक्के मार्क पडलेले असतात. तर जान्हवी म्हणते की मला काय वाटतं की आज आपल्या रमाचा इतका छान रिझल्ट लागला, मग आपण त्याचे सेलिब्रेशन तर करायलाच हवे, त्यामुळे आपण सर्व हॉटेलला जाऊयात. कर तर पार्वती आजी म्हणते की कशाला, इतका काही तीर मारलेला नाही, दहावीच आहे. तेव्हा आजीचा मात्र सर्वांना राग येतो. तर Akshay म्हणतो की हे बघ आजी, घरच्या सर्व जबाबदाऱ्या सांभाळून घरामध्ये जे काही चालले होते त्यातून वेळ काढून काही क्वचितच मुली दहावी पास होतात. तेव्हा पार्वती आजी म्हणते की झाली तर झाली, आणि ते सुद्धा आमच्यापासून लपवले का? आणि जर आम्हाला सांगितले असते तर आम्ही सपोर्ट केला नसतात का? कदाचित मी स्वतः सुद्धा सपोर्ट केला असता. तर रमाला खूप वाईट वाटते. rama रडतच म्हणते की मला हे सर्व सांगायचे होते पण मीच घाबरले होते. तेव्हा Akshay म्हणतो की हो, खरंच तू हे सांगायला हवेच होते. rama म्हणते की मलाच खात्री नव्हती की मी हे पेपर देऊ शकेल. एक पेपर देऊन आल्यानंतर दुसऱ्या पेपरला मी जाऊ शकेल की नाही, मला येईन की काही लिहिता. आणि घरात तर एकदा वेगळेच वातावरण होते, रेवा होती, अथर्व होता, आमच्यामध्ये सुद्धा वाद सुरू होते, त्यामुळे खरंच मला काही कळले नाही. आणि जर मी तुम्हाला सांगितले असते तर मी दहावीत नापास झाले असते, तर मग माझ्यामुळे परत तुमचे नाव खराब व्हायला नको म्हणून मी हे सर्व नाही सांगितले. आणि आता सुद्धा जेव्हा रिझल्ट आला तेव्हा सुद्धा मी तो बघितला नव्हता आणि सरळ जाऊन मी तो कपाटात ठेवला होता. पण ज्यांनी म्हणजे यांनी हे बघितला आणि तेव्हा मला कळले की मला दहावीमध्ये पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळाले. तेव्हा आजी म्हणते की ते सर्व ठीक आहे आणि आमच्याकडे अकरावी असायची ते सर्व उघडपणे, त्यामुळे दहावी वगैरे काहीच नाही. आणि हे बघ Akshay, तू तर म्हणतो की संसाराच्या सर्व जबाबदाऱ्या ह्या सर्व काही सांभाळून, पण अशा कितीतरी मी तुला दाखवते मुली, त्या मुली दुसऱ्याच्या घरी घरकाम करून दहावीचे पेपर्स देतात आणि उत्तम प्रकारे पास होतात, समजले का? नको त्या गोष्टीचे कौतुक करत असतात. असे बोलून पार्वती आजी आतमध्ये निघून जाते. तेव्हा आनंद आजीला आवाज देतो, परंतु आजी काही ऐकत नाही आणि मयुरी आणि आजी आतमध्ये निघून जातात. तेव्हा आनंद सीमा बाकी सर्वांना म्हणतो की का अशी वागते, हिला कुठल्याच गोष्टीचा का आनंद होत नसेल. आणि सीमाला म्हणतो की खरंच डिग्रेसफुल आहे तुझी सासू. तर सीमा म्हणते की असतो काहीतरी लोकांचा स्वभाव. आणि रमाला म्हणते की पण रमे, मला खरंच तुझा खूप कौतुक वाटते आणि अभिमान सुद्धा. तेव्हा Akshay म्हणतो की rama, अभिमान तर वाटतोच, परंतु माझा तुझ्यावर तेव्हा सुद्धा विश्वास होतो आणि आता सुद्धा आहे, पण खरं तू माझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. तेव्हा जर तू माझी मदत घेतली असती तर. आणि तो रिझल्ट बघून म्हणतो की इंग्लिशला एकसष्ट मार्क पडले तर माझी मदत घेतली असती तर तिला ऐंशी किंवा पंच्याऐंशी मार्क नक्की मिळाले असते, आणि तसे एकसष्ट सुद्धा चांगलेच आहे, तुझं फार तर इंग्लिश आता चांगलेच आहे. तेव्हा rama म्हणते की हो, मला जमेल तसा मी अभ्यास केला होता. तर Akshay म्हणतो की अगं जमेल तसा म्हणजे दहावीची परीक्षा होती, पहिली दुसरीची परीक्षा नव्हती. परत जाऊन दे, बारावीचा अभ्यास आता मीच घेणार आहे, मग बघू की बारावीचे पेपर तू कसे सटासट सोडवते ते. तेव्हा rama म्हणते की तुम्ही जर पेपर काढणार असेल तर चालेल मला, आणि काय प्रश्न असेल की कुठला पदार्थ करताना काय घालायचे आणि फोडणी कसल्या प्रकारे द्यायची, मग चालेलच. तेव्हा सर्वांना गोड हसू येते. तर सीमा म्हणते की कसे बोलते पग आणि रमे खऱ्या अर्थाने आज स्वतंत्र झालेली दिसते तू. तेव्हा rama Akshay कडे बघत म्हणते की सर्व काही यांच्यामुळे झाले. तेव्हा rama सीमाचा आशीर्वाद घेते आणि रमाकांत काकांच्या सुद्धा पाया पडते. तर जान्हवी म्हणते की हे बघ rama, मला असे वाटते की तू पुढच्याच वर्षी बारावीची परीक्षा देऊन टाक. तेव्हा आनंद म्हणतो की हो, अर्था मोठी होईपर्यंत तिची पी एच डी सुद्धा झालेली असेल. तेव्हा Akshay म्हणतो की हो, आणि मला सांगा की रमाच्या पी एच डीचा विषय काय असेल. तेव्हा आनंद म्हणतो की मी सांगतो की महाराष्ट्रीयन पदार्थामधील मसाले. तेव्हा सीमा म्हणते की मी सांगते की मराठी व्याकरणावर हिंदी भाषेचा अनुभव. तेव्हा काका म्हणतात की नाही नाही, त्यापेक्षा मी सोपा असा विषय सांगतो, मेंदू आणि भोपळा याच्यातील गूढ सांकेतिक संबंध आणि लोककथेतील त्याचा अन्वयी अर्थ काय. तेव्हा सीमा म्हणते की काय भाऊजी काय हे. तर Akshay विचारतो की काका हे सर्व तुला कळले का, हा कुठला विषय आहे. तर जान्हवी म्हणते की मी सांगते की इम्पॉर्टंट सोशल मीडिया. तेव्हा rama खुश होऊन Akshay कडे बघत असते आणि Akshay रमाकडे. त्यानंतर इकडे शशिकांत ऑफिसमध्ये अभिचे कान भरत असतो की खरा मर्द आहेस तू आणि तुझ्याच हातात आहे की जोपर्यंत तू त्या रमाला गायब करत नाही तोपर्यंत कुठलेच प्रश्न नाही सुटणार. तर अभि म्हणतो की हो काका, माझ्या सर्व काही लक्षात आले, त्या रमाचे ते लाड लाड बोलणं मी सर्व काही आता गायबच करून टाकणार आहे. तेव्हा शशिकांतला हसू येते आणि अभि तू माझं प्याद आहे, लढ, या शशिकांत मुकादमचा तुला पूर्णपणे सपोर्ट आहे, म्हणून शशिकांत खुश होत असतो. त्यानंतर इकडे पार्वती आजीसुद्धा रमाचा खूप रागराग करत असते आणि मयुरीला म्हणत असते की इतक्या दिवस मी मुकादमांचे घर व्यवस्थित सांभाळून ठेवले होते आणि आता हे सर्व काही त्या वस्तीतल्या मुलीच्या हातामध्ये जाणार. तेव्हा मयुरी म्हणते की हो, आणि हे बघ आजी, जेव्हा मी त्या वस्तीतल्या बबलूबरोबर लग्न केले तर घरातील सर्व लोकांनी मला किती त्रास दिला ते, तेव्हा सर्वांनी मला डावलले होते आणि Akshay मात्र आता काय करतो तेच करतो ना, त्या रमासाठी किती काही काही करतो. आणि आजी तुला कळते का, त्या रमासाठी Akshay तुझा सुद्धा विचार करत नाही, तुला सुद्धा पुढे मागे बोलत असतो. तेव्हा आजी म्हणते की हो कळते ना. तेव्हा आजी म्हणते की हो, आज दहावी शिकली, उद्या बारावी शिकेल आणि तोंड वर करून बोलायला मोकळी होईल, मी तुमच्या सर्वांपासून जास्त काहीतरी शिकले. तर मयुरी म्हणते की हो, आणि मग ती अलगद अशी तुला बाजूला करेल. तेव्हा मयुरी म्हणते की हो आजी, दहावी वगैरे ठीक आहे, परंतु तिचे पुढचे शिक्षण आता थांबवायला हवे, नाहीतर या घरातील तुझं स्थान कमी होईल, तिची किंमत कमी होईल. मग आपण एक काम करायचे, तिला गायब करून टाकायचे. तर पार्वती आजी विचारते की म्हणजे काय करायचे. तर मयुरी म्हणते की हे बघ आजी, ती rama आहे ना, तिलाच गायब करून टाकायची आपण आणि तिच्या जागी आपल्या मर्जीची डुप्लिकेट rama आणायची, अगदी सेम टू सेम, मग साप बी मरेल आणि लाठी बी. तेव्हा मयुरीचा हा प्लॅन ऐकून पार्वती आजीला मात्र खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे rama Akshay च्या रूममध्ये येते आणि Akshay ला म्हणते की मी काल तुम्हाला म्हटले होते की मला बाहेर जावे लागेल आणि आता तुम्ही अर्थाजवळ थांबा, मी बाहेर जाऊन येते. तेव्हा Akshay म्हणतो की काय काम आहे. तर rama म्हणते की अहो काम आहे. तर Akshay म्हणतो की दरवेळेस तुझे काही ना काही काम असते.
काय काम आहे? तर rama म्हणते की आओ मी आल्यावर सांगते. तर Akshay म्हणतो की ठीक आहे जा तू, मी अर्थाला बघतो. तेव्हा Akshay रमाच्या जवळ येतो. तुमचा राग अजून गेला नाही वाटतं. तर Akshay म्हणतो की हो नाही गेला. आणि तो रमाच्या जवळ येतो आणि तू घरी आल्यानंतर माझा रुसवा नक्की काढशील ना, तुला माझी समजूत काढावीच लागणार आहे. तर rama म्हणते की हो एवढेच ना, मग ती अशी मी काढेल चुटकी वाजवत म्हणते. तर Akshay म्हणतो की बघ बर का जमेल ना. तर rama म्हणते की तुम्ही मला घाबरवता का? तर Akshay म्हणतो की नाही ग, मी फक्त तुला अलर्ट करतो. तेव्हा rama म्हणते की हो आल्यावर बघू. तर Akshay म्हणतो की हो समजूत मात्र काढावीच लागेल. आणि अक्षयच्या हातातील जे कडे असते ते रमाच्या केसात गुंतते. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ माझे कडे सुद्धा तुला म्हणते की तू जाऊ नकोस, अगोदर नवऱ्याची समजूत काढ. तेव्हा rama अलगद असे कडे काढून घेते आणि ठीक आहे कड्याला सुद्धा सांगा की आल्यावर नक्की काढेल. आणि rama बॅग घेते आणि अक्षयकडे बघत निघून जाते. तर Akshay विचारच करत असतो की rama नेमकं कोणत्या कामासाठी गेले असेल. त्यानंतर इकडे अभि हा गाडीमध्ये बसतो आणि त्याने ही दारू प्यायलेली असते, नशेमध्येच तो गाडी चालवत असतो. त्यानंतर इकडे Akshay सीमाजवळ किचनमध्ये येतो आणि आई काय करतेस, काम करतेस का, मला सुद्धा रमासाठी काहीतरी असे छान बनवायचे, कारण तिचा इतका छान रिझल्ट लागला, इतके छान मार्क्स मिळाले, मग काय करू ते मला सुचत नाही. तेव्हा सीमा म्हणते पुरुषांचा रस्ता कसा त्यांच्या पोटातून जातो तसा स्त्रियांचा रस्ता हा त्यांच्या मनातून जातो, म्हणजे त्यांचे हृदय जिंकावे लागते. ही भावना महत्त्वाची आहे. म्हणजे तुझ्या मनात नेमकं काय आहे मग मी तुला सांगते. तर Akshay म्हणतो की हे बघ मला असे शब्दात नाही मांडता येत, घरामध्ये कसे दहावीचे वातावरण असते आणि सर्वजण टेन्शनमध्ये असतात, मग परीक्षा होते, चांगले मार्क्स मिळतात, पेढे वाटले जाते, घरात सर्वत्र कौतुक होते, शिक्षक पाठ थोपटतात, मग हे असे दहावीचे वातावरण काही निर्माण झालेलेच नाही, त्यासाठी मला काहीतरी असे मस्त तिला द्यायचे. तेव्हा सीमा म्हणते की बिचारी ज्या वयामध्ये तिला शाळेत जायला हवे होते त्या वयामध्ये ती घरामध्ये स्वयंपाक करत होती आणि कावेरीच्या व्यवसायाला हातभार करत होती. आणि त्यानंतर सर्व मित्रमैत्रिणी कॉलेजचे लाईफ एन्जॉय करत होतात आणि ही बिचारी मात्र घराचे बिल कसे भरायचे याचा विचार करत होते. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणूनच थोड्या वेळासाठी तरी मला तिला तो अनुभव द्यायचा, तो वातावरण द्यायचे. तेव्हा सीमा म्हणते की शाळेचा अनुभव म्हणजे तू तिला काही शाळेचा युनिफॉर्म वगैरे घेऊन देणार की काय? तेव्हा Akshay म्हणतो की हो मिळाली आयडिया. तेव्हा सीमा म्हणते की हो ना, मग वाट कसली बघतो, जा ना मी आहे. पण Akshay म्हणतो की अर्था, तर सीमा म्हणते की मी आहे ना लक्ष देण्यासाठी, तू जा. आणि Akshay धावतच बाहेर येतो. तर rama बाहेरच असते आणि तो रमाला आवाज देतो. तेव्हा rama म्हणते की काय हो काय झाले, अर्थाचे काही सापडत नाही का? तर Akshay म्हणतो की नाही ग. तेव्हा rama म्हणते की काय हवं आहे? तर Akshay म्हणतो की तू हवी आहेस. तेव्हा rama म्हणते की काय बोलता तुम्ही? तर Akshay म्हणतो की हो आज मी तुला कुठेही एकटीला नाही जाऊन देणार. तर rama विचारते की असे का, थोड्या वेळाचा प्रश्न आहे, तुम्ही जा तोपर्यंत अर्थासोबत, मी अशी जाते आणि अशी येते. तर Akshay म्हणतो की अगं आईच म्हटली, आई बघेन तिला. तेव्हा rama म्हणते की काय तुम्ही आईंजवळ दिले का अर्थाला? तर Akshay म्हणतो की अगं आईच म्हटली. तेव्हा rama म्हणते की तुम्ही त्यांचे ऐकले का, तुम्ही आईंना कशाला त्रास देता? तर Akshay म्हणतो की अगं आईला सुद्धा अर्थाची सवय आहे. तेव्हा rama म्हणते की तरी सुद्धा नाही, माझं खरंच काम आहे, प्लीज मला जाऊन येऊन द्या.
तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ ऐक, तू जरा थोडासा वेळ मला दे, तू तुझे काम तर कर, पण त्या अगोदर दे मला वेळ. तेव्हा rama विचारते की वेळ दे म्हणजे? तर Akshay म्हणतो की अगं म्हणजे माझ्याबरोबर तू वेळ घालव. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे, मग अर्थाला सुद्धा आपण सोबत घेऊन जाऊया. तर Akshay म्हणतो की अगं आई नाही म्हणली, आई बघेन, फक्त दोन तासाचा प्रश्न आहे, तू कशाला टेन्शन घेतेस. rama म्हणते की अहो असे काय करता? तर Akshay म्हणतो की अगं इतकी छान गोड बातमी दिली, दहावी पास झाली, मला किती आनंद झाला, मला तुझा खरंच खूप अभिमान वाटतो. तेव्हा rama म्हणते की अहो ते झाले सर्व, मी जगावेगळे नाही केले काही, मला फक्त एकच भीती होती की तुम्ही माझ्यावर रागवता. तेव्हा Akshay म्हणतो की अगं रागावलं तर होतोच आणि रागवलेलं सुद्धा आहेस, तू न सांगता हे सर्व काही केले, सर्व एकटीनेच केले, सर्व कष्ट एकटीनेच घेतले, पण मला राग आलेलाच आहे. तर rama म्हणते की अहो मी खरंच तुम्हाला सांगणार होते, पण झाले ते झाले, आता सर्व काही होऊन गेले, मग आता राग सोडून द्या आणि मला माफ करा. तेव्हा Akshay म्हणतो की अगं मी तुला माफ करतो, पण त्यासाठीच मी तुला सांगतो की आपण दोघांनी कुठेतरी जायचे, मला थोडासा तुझा वेळ दे. तर rama म्हणते की कुठे? तर Akshay म्हणतो की अगं कुठे, कशासाठी, काय करायचे, किती वेळ, असे काही प्रश्न तू विचारू नकोस, तू माझ्याबरोबर चल. rama म्हणते की ठीक आहे आत्ता जायचे. तर Akshay म्हणतो की हो आत्ताच मी रेडी आहे, चल गाडीमध्ये बस. त्यानंतर इकडे अभि हा नशेमध्येच गाडी चालवत असतो. तर Akshay रमाला घेऊन एका वाचनालयामध्ये घेऊन येतो आणि तिचे डोळे मात्र झाकलेले असते. rama म्हणते की अहो सांगा ना तुम्ही मला कुठे घेऊन आला? तर Akshay म्हणतो की शांत हो, आणि तुला काय वाटलं की तूच फक्त आम्हाला सरप्राईज देशील? rama म्हणते की अहो सांगा ना कुठे घेऊन आला? तर Akshay तिच्या डोळ्यावरील हात काढतो आणि रमाला म्हणतो की सरप्राईज. तर त्या लायब्ररीमधील सर्व पुस्तकं बघून रमाला तर खूपच आनंद होतो आणि इतकी पुस्तकं. तेव्हा Akshay म्हणतो की तुला वाचायला आवडतात म्हणून तुला इकडे घेऊन आलो मी. तेव्हा rama खुश होते आणि तुमच्या सर्व काही लक्षात असते, मागच्या वेळी सुद्धा तुम्ही मला पुस्तकं आणण्यासाठी घेऊन गेला होतात आणि तुम्हाला माहिती आहे की मी लहान होते तेव्हा बाबा आणि मी मिळून पुस्तकं वाचायचो. तेव्हा Akshay म्हणतो की अगोदर काय घडून गेले ते सोडून दे, पुढे काय करणार आहे याचा विचार कर. आणि जेव्हा मी लहान होतो तेव्हा या लायब्ररीत कायम असायचो, दुसरे माझे जगच नव्हते, मी येथे यायचो आणि पुस्तकं वाचायचो, इतकी पुस्तकं मी येथील वाचली. तर rama म्हणते की हो मी येथील पुस्तकं बघू शकते का? Akshay म्हणतो की हो. आणि rama इकडे तिकडे फिरून पुस्तकं बघत असते. तर Akshay रमाजवळ येतो आणि येथे प्रत्येकाच्या आवडीची सर्व पुस्तकं वाचायला भेटतात, अगदी लहान वयातील मुलांसाठी आणि मोठ्या वयातील मुलांसाठी सुद्धा. आणि मला असे वाटते की बहुतेक मी ही सर्व पुस्तकं वाचून काढलेली आहेत. तर rama म्हणते की काय, मी थांबतच नव्हतो, एक एक पुस्तक वाचून त्याचा फडशा पाडायचो. गंमत काय की कुठली पुस्तक तुम्ही निवडलं आणि ते एकदा वाचायला सुरुवात केल्यानंतर मग आपण जगभर फिरू शकतो. येथून आपण युरोपला सुद्धा जाऊ शकतो, बसूनच येथून रशियात सुद्धा जाऊ शकता, आफ्रिकेत सुद्धा जाऊ शकता. मग तेथील संस्कृती, जगण्याची संस्कृती, तेथील इतिहास, तेथील लहान लहान मुले कसे खेळू शकतात, काय काय करतात, हे सर्व तुम्हाला एका पुस्तकातून सर्व समजते आणि तेथील सर्व गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. हे खरे आहे का? तर rama म्हणते की हो अगदी खरे आहे.
कारण पुस्तकातून आपल्याला आपल्याला नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतात. कधीतरी आपण चंद्रावर जातो, ताऱ्यांशी बोलतो, कुठल्या तरी वेगळ्या ग्रहांशी बोलतो, नदीतील समुद्रातील इटुकले पिटुकले दोस्त त्यांच्याशी बोलतो. आणि काय हो, तुम्हाला लहानपणी कोणते पुस्तक वाचायला आवडत होते? तेव्हा Akshay म्हणतो की अगं अजून सुद्धा आवडतात आणि एक नाही असे अनेक पुस्तक आवडतात. आणि लहान होतो तेव्हा मी साने गुरुजींची, दांडेकरांची पुस्तकं, जी ए कुलकर्ण्यांची पुस्तकं. वय वाढल्यानंतर विचार बदलले, थोडासा प्रगतशील झालो. मग त्यानंतर भाऊ पाध्यांचे, वासुदेव काकांचे अशी वेगवेगळी पुस्तकं मी वाचायला घेतली. आणि हे मोरे काका कुठून कुठून किती पुस्तकं शोधून आणतात माहिती आहे का? छान कलेक्शन आहे, परंतु आता तर दुर्दैव आहे की ते हे कलेक्शन काही दिवसात बंद करणार आहेत. तेव्हा rama विचारते की का? तर Akshay म्हणतो की या पुस्तकातील पानांना जो काही वास असतो याची जागा ते लॅपटॉप या सर्वांनी घेतली. पुस्तकं वाचायला घरून निघायचे, गर्दीतून यायचे आणि लायब्ररीपर्यंत येण्यासाठी वेळ वाया जातो. मग लोकांना काय वाटतं की आपल्या घरात सेट बॉक्समध्ये चहा पीठ हायफाय लॅपटॉपवरती पुस्तकं वाचत बसतात आणि ही लायब्ररीतील जे पुस्तकं असतात त्यांच्याकडे लोकांनी अगदी पाठ फिरवली, त्यामुळे ह्या बिचाऱ्यांचा इन्कमच संपला. मग अशा ह्या लायब्रऱ्या आता बंदच होत जाणार, त्यातीलच ही एक आणि ते बंद करतात. त्यामुळे माझी इच्छा होती की लायब्ररी बंद होण्याच्या अगोदर तुला एकदा तरी येथे घेऊन यावे आणि तू ही पुस्तकं वाचावीत. मला माहिती आहे की बघ किती छान छान पुस्तकं आहेत. तेव्हा rama म्हणते की हो खरंच मला सुद्धा कळत नाही की काय वाचू आणि किती वाचू. तेव्हा Akshay म्हणतो की आता येथील सर्व पुस्तकं निवडून तू वाचत बसू नको, तुला जी काही आवडतील ती पुस्तकं तू घरी घेऊन चल. rama म्हणते की हो का, पण अर्था असल्यामुळे मला वेळ नाही भेटत. Akshay म्हणतो की अगं खरं तर वेळ मिळत नसतो, तो काढावा लागतो. तेव्हा rama म्हणते की हो सगळं बरोबर आहे. तर Akshay म्हणतो की हे बघ, परीक्षा होती तेव्हा कुठे तुझ्याकडे वेळ होता, तरी सुद्धा तू कामातून वेळ काढला, परीक्षा दिली, पास झाली, मग आता सुद्धा तुला वेळ काढता येऊ शकतो की नाही? तेव्हा rama म्हणते की हो, आणि काही पुस्तकं ती बघत असते. तर Akshay सुद्धा अगदी खुश असतो. तर तेवढ्यात अभि मागून येतो आणि rama नेमकं काय करते म्हणून तिचे त्याचे सर्व लक्ष रमाकडे असते. नेमकं आता त्याच्या मनामध्ये काय सुरू असते हे माहीत नाही आणि rama ही पुस्तकांकडे तिचे पूर्ण लक्ष असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही कावेरीकडे येते आणि कावेरीला म्हणते की झाली का तुझी इच्छा पूर्ण? तर कावेरी म्हणते की हो, माझी अजून एक इच्छा आहे. तर Akshay म्हणतो की तुमची काय इच्छा आहे, तुम्ही आजच बोलून दाखवा. तेव्हा कावेरी म्हणते की हो rama, तू जेव्हा शिक्षण सोडले तेव्हा तू जशी दिसत होती तशी मला आत्ता तू दिसायला हवी. तेव्हा rama त्या शाळेच्या जो युनिफॉर्म असतो त्या युनिफॉर्म घालून कावेरीसमोर उभी राहत. Akshay तर रमाकडेच बघत असतो आणि खुश होऊन तो रमाकडे बघून हसतो. तर rama ही कावेरी आणि मंगलासमोर उभी राहते. तर मंगला आणि कावेरीला सुद्धा खूप आनंद होतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.